हॅलो, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज आहे गणेश चतुर्थी आणि आपल्या सर्वांच्या घरी ganpati बाप्पा विराजमान होणार आहे. तर आम्ही आलेलो आहे आज ganpati बाप्पांना घेण्यासाठी. तर इतकी छान छान ganpati ganpati बाप्पा तर खूपच छान असतात मुळात, पण इतक्या छान छान डिझाईन केलेल्या होत्या, खूप छान काम केलेलं होतं. तर आम्ही आलेलो आहे आज ganpati बाप्पांना घरी घेऊन जाण्यासाठी. तर बघा किती सुंदर सुंदर ganpati आलेले आहे. आणि हा ganpati तर मला खूप आवडलेला, लालबागचा राजा बुक्ड होता तो. तर म्हटलं चला आता ह्या ganpati बाप्पासोबत मस्तपैकी फोटोशूट करूया. आणि घरी आल्यानंतर नैवेद्य वगैरे सर्व झालेले होते आणि मी बाप्पांसाठी स्पेशल पान मोदक बनवलेले, इतके सुंदर झाले होते. श्रीने ganpati मध्ये आणला आणि गणपतीच्या गणपतीचा अजून प्राणप्रतिष्ठा झालेली नव्हती, म्हणजे पूजा झालेली नव्हती, तर ती तोपर्यंत मूर्तीच असते. त्यामुळे आपण जेव्हा पूजा करतो तेव्हा त्याच्यामध्ये देवत्व पण येतं आणि म्हणून असा कपडा गणपतीच्या तोंडावरती टाकायचा असतो. तर श्रीने ganpati आतमध्ये आणला, मस्तपैकी टोपी वगैरे घालून आता पूजा मांडणी करणार आहे. थोडा स्वयंपाक बाकी होता तर म्हटलं तो करून घेऊया. त्यानंतर पूजा मांडणी केली आणि ganpati बाप्पा बघा मस्तपैकी घरात बसलेले आहे आणि खूप सारा आनंदी आनंद घेऊन येणार आहे. नाना पण पूजा करतायत आणि श्रीला इतका आनंद झाला आहे की तो खूप उड्या मारतोय. आणि असा आहे आमचा ganpati बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आरती केली आम्ही सर्वांनी आणि मस्तपैकी ganpati आलेले आहे आता घरोघरी, तर खूप सारा आनंदी आनंद घेऊन येणार आहेत. त्यानंतर आम्ही दुपारी गेलो होतो अण्णा गणपतीला. तर अण्णा ganpati आहे विहित गावमध्ये. तर इथे बघा स्टार्टिंगलाच नागदेव आणि नागदेवता यांच्या मूर्ती आहेत आणि स्वामींचं मंदिर आहे. सर्व मूर्ती ह्या काळ्या दगडातच बनवलेल्या आहे. श्री स्वामी समर्थ. त्यानंतर आहे गुरुदेव दत्त, दत्तांची पण मूर्ती आहे गुरुदेव दत्तांची. आणि ह्या मंदिराची खासियत म्हणजे इथे नवग्रह मंदिर आहे आणि खूप सारे छोटे छोटे मंदिर आहे इथे. तर बघा गुरुदेव दत्त. त्यानंतर आता आम्ही मध्ये चाललेलो आहे. तर मध्ये खूप स्ट्रिक्ट आहे, इथे फोटो वगैरे अजिबात काढून देत नाही, सेल्फी त्यानंतर व्हिडिओ पण मी बाहेरूनच काढलेला आणि त्यांना रिक्वेस्ट केलेली, त्यामुळे ते बोलले की ठीक आहे. तर बघा हा अण्णा ganpati महागणपती आणि वातावरण पण खूप छान झालेलं होतं, थोडा थोडा पाऊस येत होता. आणि हा बघा किती मोठा ganpati आहे अण्णा ganpati, व्हाईट कलरमध्ये आहे. आणि बाकी सर्व जे छोटे छोटे मंदिर आहे नवग्रहांचे, त्यानंतर स्वामींचं, गुरुदेव दत्तांचं, तर ते सर्व काळ्या मूर्त्यांमध्ये आहे, काळी मूर्ती आहे सर्व देवतांच्या. तर बघा आता नवग्रह मंदिर. तर नवग्रह कोणाकोणाला माहीत आहे? बुध, गुरु, राहू, केतू, मंगळ, शुक्र, चंद्र, सूर्य. तर आता आम्ही इथून चाललेलो आहे. तर बाहेरून व्हिडिओ काढून दिलं त्यांनी आम्हाला. तर खूप घाबरून घाबरून फोटो काढावे लागतात तिथे, तर ते अलाव नाही करत फोटोज आणि व्हिडिओज काढायला. तर बघा हा महागणपती किती छान दिसतोय. तर तुम्हाला जर यायचं असेल तर नाशिक रोडपासून विहितगाव अगदी थोड्याच अंतरावरती आहे आणि विहितगावमध्ये हा अण्णा ganpati आहे. तर आता ganpati बसलेले आहेत, तर खूप सारी गर्दी असते इथे. आणि पहिल्याच दिवशी, ज्या दिवशी ganpati बसला त्याच दिवशी आम्ही ganpati बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी गेलेलो. अण्णा ganpati. तर अण्णा ganpati हे नाव का पडलं? तर अण्णा महाराज जे आहेत त्यांनी हे त्यांच्या सेवानिधीतून बांधलेलं मंदिर आहे, सो अण्णा ganpati म्हणतात. त्यानंतर आम्ही आलेलो होतो दारणेश्वरला. तर हा व्हिडिओ पण तुम्ही बघितलेला असेल आधीच दारणेश्वरचा. तर कसा वाटला ब्लॉग? तर अण्णा गणपतीचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा. आणि खूप छान मंदिर आहे. सो बाय बाय आणि श्री स्वामी समर्थ सर्वांना.